छत्री पावसाला थांबवू शकत नाही, पण पावसात थांबण्याचे धाडस नक्की देऊ शकते. तसेच आत्मविश्वास देखील यशस्वी होण्याची खात्री देऊ शकत नाही, पण संघर्ष करण्याची प्रेरणा नक्की देऊ शकतो. हाय, हॅलो, नमस्कार, मी कोमल आणि स्वागत आहे तुमचं नाशिककर कोमल या यूट्यूब चॅनलवर. बऱ्याचदा आपला डोळा फडफडत असतो. डोळा फडफडणे शुभ की अशुभ याविषयी प्रत्येकाचं ज्याचं त्याचं मत वेगळं आहे. डोळा फडफडण्यामुळे आपल्याला काय संकेत मिळतात याबद्दलची सविस्तर माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओ बघत असताना कमेंटमध्ये सर्वांनी जय माता दी असं जरूर लिहा. आणि तुम्ही माझा व्हिडिओ जर पहिल्यांदा बघत असाल तर धार्मिक, आध्यात्मिक तसेच सणावारांचे व्हिडिओ बघण्यासाठी आजच नाशिककर कोमल या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि त्या शेजारी दिलेल्या बेल आयकॉनवर देखील क्लिक करा, म्हणजे रोजच्या नवनवीन व्हिडिओचे अपडेट तुम्हाला मिळत राहतील. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. डोळा फडफडणे याबद्दल सायन्स काय सांगतं, डोळा फडफडण्यामागे वैज्ञानिक कारण काय आहे हे आपण सर्वप्रथम जाणून घेऊया. बघा, बऱ्याचदा आपली पुरेशी झोप होत नाही, स्नायूंची समस्या असते किंवा मग मॅग्नेशियमची कमतरता, ॲलर्जी यासारख्या कारणांमुळे देखील आपला डोळा फडफडत असतो. आता वैज्ञानिक कारण तर आपण जाणून घेतलं की का डोळा फडफडतो, पण डोळा फडफडणे हे शुभ आहे की अशुभ, आपल्याला नेमका काय संकेत मिळतो, चला जाणून घेऊया. समुद्रशास्त्रामध्ये मानवाच्या प्रत्येक अंगाचा अगदी बारकाईने अभ्यास केलेला आहे. तुमचा देखील डोळा कधी ना कधी कोणत्याही कारणाने फडफडला असेलच, पण तो का फडफडतो याचं कारण तुम्ही कधी जाणून घेतलं आहे का? तर त्यासाठीच आजचा व्हिडिओ आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. स्त्री असो किंवा पुरुष, कोणाचाही उजवा किंवा डावा डोळा फडफडल्यानंतर कोणते अर्थ निघतात याबद्दलची देखील आपण सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. सामुद्रिक शास्त्रामध्ये याविषयी अगदी सविस्तर माहिती सांगितलेली आहे. भविष्यामध्ये ज्या काही घटना घडणार आहेत, मग त्या घटना शुभ असतील किंवा अशुभ असतील, याचे पूर्वसंकेत देण्याचं काम हे आपले विशिष्ट प्रकारचे डोळे फडफडणे ही क्रिया देत असते. आपण बऱ्याचदा लोकांच्या तोंडून हे वाक्य ऐकलं असेल की माझं हे अंग किंवा हा अवयव फडफडत होता आणि मग हे फडफडणं शुभ आहे की अशुभ. किंवा मग हे पण ऐकलं असेल की आपला जर डोळा फडफडत असेल आणि आपण सांगितलं की अरे माझा डोळा फडफडतोय, तर आपल्याला कोणीतरी असं सांगतंच की तुझ्या डोळ्यावरून तू सोनं फिरव, आणि खरंच सोनं फिरवल्यानंतर ते डोळं फडफडणं देखील बंद होतो. ज्योतिषशास्त्राचा अभ्यास केला तर त्यामध्ये डोळ्यांचं असं फडफडणं हे भविष्यामध्ये होणाऱ्या घटनांची पूर्वसूचना देत असतं.
शरीराची जवळजवळ सर्वच अंग फडफडत असतात आणि त्या प्रत्येकाचा काही ना काही विशिष्ट असा अर्थ असतो. काही गोष्टी या शुभ होणार आहेत याकडे संकेत करतात, तर काही गोष्टी मात्र भविष्यामध्ये आपल्यावरती काहीतरी संकट येणार आहे, आपल्या आयुष्यात काहीतरी अशुभ घडणार आहे हे आपल्याला त्या गोष्टी सांगत असतात. तर सर्वप्रथम आपण हे जाणून घेऊया की आपला उजवा डोळा फडफडत असेल किंवा आपल्या उजव्या डोळ्याची जी पापणी आहे ती फडफडत असेल तर हे शुभ असतं की अशुभ असतं. सामुद्रिक शास्त्र असं सांगतं किंवा असं मानतं की पुरुषांमध्ये जर त्यांचा उजवा डोळा फडफडत असेल किंवा उजव्या डोळ्याची पापणी फडफडत असेल तर मित्रांनो हे अत्यंत शुभ समजलं जातं पुरुषांमध्ये. भविष्यामध्ये अशा पुरुषांना मोठा आर्थिक फायदा होऊ शकतो किंवा त्यांचं नोकरीमध्ये प्रमोशन होऊ शकतो, त्यांची जी काही अडकलेली कामं असतात ती देखील पूर्ण होऊ शकतात किंवा मोठ्या प्रमाणात पैसा अशा लोकांकडे येण्याचे चान्सेस असतात जेव्हा पुरुषांचा उजवा डोळा फडफडतो किंवा उजव्या डोळ्याची पापणी फडफडत असेल तेव्हा. पण हे फक्त पुरुषांच्या बाबतीतच शुभ आहे. जर हीच गोष्ट स्त्रियांच्या बाबतीत होत असेल, जर महिलांचा उजवा डोळा फडफडत असेल किंवा महिलांच्या उजव्या डोळ्याची पापणी फडफडत असेल तर महिलांसाठी ही अत्यंत अशुभ अशी घटना समजली जाते आणि भविष्यामध्ये त्यांच्या बाबतीत उजवा डोळा फडफडल्यामुळे काहीतरी अशुभ घडणार आहे याचा संकेत ही गोष्ट देत असते.
म्हणूनच एखाद्या महिलेचा जर उजवा डोळा फडफडत असेल तर तेव्हा त्या महिलेच्या आयुष्यात काहीतरी विपरीत घटना घडू शकते आणि अशा घटनेतून त्या महिलेचे नुकसान देखील होणार असते. मग अशा वेळेस आपण सावध होऊन विचारपूर्वक पावले उचलली पाहिजे, घाबरून जाण्याचं कारण नाही, कारण आपल्याला डोळा फडफडण्यामुळे हा संकेत अगोदरच मिळालेला असतो. म्हणूनच आपण जे काही करणार ते विचार करून करायचं असतं.
आता हे बघितलं की उजवा डोळा फडफडल्यामुळे त्याचा संकेत शुभ असतो की अशुभ असतो, महिलांना त्याचा संकेत काय असतो, पुरुषांना त्याचा संकेत काय असतो हे आपण बघितलं. आता हे बघूया की डावा डोळा फडफडत असेल तर त्याचे स्त्री आणि पुरुषांच्या बाबतीत काय संकेत आहे. बघा, जर पुरुषांच्या बाबतीत डावा डोळा फडफडत असेल तर त्यामुळे त्या पुरुषांना भविष्यात मोठ्या संकटांना सामोरं जाऊ लागू शकतो असा तो संकेत असतो. किंवा एखाद्या शत्रूबरोबर शत्रुत्व त्यांचं वाढणार आहे म्हणून आपण आपल्या वर्तनावर ताबा ठेवायला हवा असा संकेत जर पुरुषांचा डावा डोळा फडफडला तर तो देत असतो. आणि हीच गोष्ट जर एखाद्या महिलेच्या बाबतीत घडली असेल, एखाद्या महिलेचा डावा डोळा फडफडला, डाव्या डोळ्याची पापणी फडफडली तर
महिलांसाठी तो संकेत शुभ असतो. समजा एखाद्या महिलेचा डावा डोळा फडफडत असेल तर त्याचा अर्थ असा होतो की त्या महिलांना लवकरच भविष्यामध्ये मोठा लाभ होण्याची शक्यता असते किंवा त्यांना कोणता ना कोणता तरी फायदा नक्की होणार आहे याचाच पूर्वसंकेत डावा डोळा फडफडून देत असतो. किंवा काही महिला वर्किंग वुमन असतील, जॉब करत असतील तर त्यांच्या क्षेत्रामध्ये त्यांना प्रमोशन मिळण्याची देखील शक्यता असते, त्यांची पगारवाढ होण्याची देखील शक्यता असते. असाच संकेत डावा डोळा फडफडल्याने आपल्याला मिळत असतो. डोळा फडफडणे हे आपल्याला काहीतरी संकेत देत असतात, शुभ संकेत देतात किंवा अशुभ संकेत देतात. तर ते संकेत काय आहेत ते आपण बघितलं. पण तुमचा डोळा प्रमाणापेक्षा अधिक फडफडणं देखील चांगलं नाही, कारण डोळा फडफडण्यामागे वैज्ञानिक कारणं देखील आहेत. जर तुमचा डोळा प्रमाणापेक्षा अधिक फडफडत असेल तर हा संकेत नसून तुमच्या डोळ्यांचे आरोग्य धोक्यात आलं आहे हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. प्रत्येक वेळेस डोळा फडफडलं म्हणजे काहीतरी संकेत मिळतोच, पण डोळा प्रमाणापेक्षा जर जास्त फडफडायला लागला तर आपल्या डोळ्यांचं आरोग्य धोक्यात आलेलं आहे हे आपण समजून घेतलं पाहिजे. रात्री उशिरापर्यंत बरेच जण सोशल मीडियावरती आपला वेळ वाया घालवत असतात आणि परिणामी आपली झोप अपुरी होते. मनावर, मेंदूवर सतत ताण असणं, कम्प्युटर, लॅपटॉप यांसारख्या साधनांवर अधिक वेळ काम करणं, या कारणांनी काय होतं, आपल्या डोळ्यांवर आणि डोळ्यासभोवतालचे जे काही स्नायू असतात त्यांच्यावरती अतिरिक्त ताण येतो आणि त्यामुळे देखील कधीकधी डोळे किंवा डोळ्याच्या पापण्या फडफडायला लागतात. मग अशा वेळेस ते आपल्याला काही शुभ आणि अशुभ संकेत देत नाही, आपल्या डोळ्यांची काळजी आपण घ्यायला पाहिजे. तर अशा प्रकारे तुमचा देखील डोळा कधी फडफडला आहे का हे मला कमेंटद्वारे नक्की कळवा. आणि सामुद्रिक शास्त्रामध्ये जी काही डोळे फडफडण्याबद्दल माहिती सांगितलेली आहे ती आज देखील तंतोतंत लागू होते. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण डोळा फडफडण्यामागे आपल्याला काय संकेत मिळतो, ते शुभ असतं की अशुभ असतं, डोळा फडफडण्यामागे वैज्ञानिक कारण काय आहे, आपलं विज्ञान काय सांगतं याबद्दलची सविस्तर माहिती आपण बघितलेली आहे. तर व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून कळवायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.